नमस्कार, सुवर्णाज मेजवानी ब्लॉग्समध्ये आज आपण मुलांच्या आवडीचा मेनू बघणार आहोत. अगदी सुंदर असा आपला फ्रेंच फ्राईजचा प्रकार आज आपण इथे बघणार आहोत, जो की आपण मुख्यतः म्हणजेच नेहमी नेहमी बाहेरून आणून खात असतो, पण इथे आपण ही जी फ्रेंच फ्राईज आहे ती घरीच बनवणार आहोत. अगदी सुरुवातपासून बेसिकपासून तर शेवटपर्यंत आपण ही रेसिपी घरीच बनवणार आहोत. आणि त्याचबरोबर सुरुवातीपासून तर लास्टपर्यंत आपण हा व्हिडिओ नक्कीच बघा. जर का तुमच्या मुलांना जर का फ्रेंच फ्राईज आवडत असतील आणि तुम्ही जर का बाहेरून आणून खाऊ घालत असाल तर नक्की तुम्हाला ही रेसिपी फायदेशीर ठरेल, कारण खूपच सोपी रेसिपी आहे आणि अगदी वीस ते पंचवीस मिनिटात आपली ही रेसिपी बनवून तयार देखील होते. तर इथे मी चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जर का तुमच्याकडे यापेक्षा मोठे बटाटे असतील तर खूपच छान. माझ्याकडे हेच बटाटे होते तर मी त्याची साल काढून घेतलेली आहे. आत्ता आपण हे बटाटे व्यवस्थित असे स्लाइसमध्ये कट करणार आहोत आणि फ्रेंच फ्राईजसारखे आपण त्याला असे शेप देऊन घेणार आहोत. तर इथे मी एका बटाट्याचे चार ते पाच भाग म्हणजे स्लाइस तयार करून घेत आहे आणि त्याचे मी असे फ्रेंच फ्राईजसारखे कट करून घेत आहे. तर बघू शकता आपण याच पद्धतीने तुम्ही देखील असेच कट करायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि फ्रेंच फ्राईज बनवणं म्हणजे खूपच असं टफ काम नाही आहे. तर ही रेसिपी खूपच सोपी रेसिपी आहे, बाकी रेसिपीपेक्षा तरी मला खूपच सोपी वाटलेली आहे. आणि फ्रेंच फ्राईज बनवत असताना तुमच्याकडे जेही बटाटे असतील तुम्ही त्याचा वापर बिलकुल करू शकता. असं नाही की त्याचे बटाटे वेगळे असतात तर तुम्ही त्यासाठी दुसरे बटाटे वापरायचे, बिलकुलही नाही. तर इथे आपण ज्या स्लाइसमध्ये बटाटे कापून घेतलेले आहेत त्या स्लाइसमध्ये तुम्ही देखील बटाटे कापायचे आहेत. तर बटाट्याचे जे स्लाइस आहेत त्या थोड्याफार जास्त जाड राहिल्या तरी चालतील, पण खूपच पातळ अशा विरळ अशा कापायच्या नाही आहेत, जेणेकरून जेव्हा आपण त्या फ्रेंच फ्राईज बनवू तर त्या खूपच अशा सॉफ्ट पडतात मधून आणि वरून जरी क्रिस्पी राहिल्या आतमधून सॉफ्ट पडतात आणि त्याचा आकार जो असतो तो खूपच असा बा बारीक होत असतो. त्यामुळे थोडेसे जाडसर असं आपल्याला इथे फ्रेंच फ्राईज या बनवून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने आपण ह्या फ्रेंच फ्राईज अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा आपल्या इथे फ्रेंच फ्राईज आपण कट करून घेतलेले आहेत. तर ह्याच पद्धतीने आपण ह्या सगळ्या फ्रेंच फ्राईज अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि कट करून झाल्यानंतर मग आपण वळणार आहोत दुसऱ्या स्टेपकडे. तर अगदी तीन स्टेप्समध्ये आपल्या ह्या फ्रेंच फ्राईज इथे बनवून तयार होतात. तर बघू शकता आपण अगदी सोपी आहे. खूप खूप टायमाला काही काही लोकांना असं वाटतं की खूपच किचकट काम आहे, तर बिलकुलही नाही. तर एकीकडे मी गॅसवरती पाणी हे गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये मी आता घालणार आहे वन टीस्पून व्हिनेगर आणि थोडंसं चवीनुसार त्यामध्ये घालणार आहे मीठ. आता पाणी चांगल्यापैकी उकळून घ्यायचं आहे, उकळतं पाणी, आणि त्यामध्ये मग आपण टाकायचे आहेत ज्या फ्रेंच फ्राईज आहेत त्या धुवून त्यामध्ये टाकायचे आहेत. फ्रेंच फ्राईज धुवून टाकून झाल्यानंतर अगदी त्या नव्वद टक्के आपल्या ह्या फ्रेंच फ्राईज ह्या शिजलेल्या असायला पाहिजे आणि दहा टक्के थोड्याफार कच्च्या असायला पाहिजे. खूपच आपल्याला या फ्रेंच फ्राईज अशा आपल्याला कच्च्या ठेवायच्या नाही आहेत आणि खूपच म्हणजे अगदी हंड्रेड पर्सेंट आपल्याला ह्या ज्या म्हणजेच आपण जशी भाजी शिजवतो तसे आपल्याला हे बटाटे असे शिजवून घ्यायची नाही आहेत. आत्ता आपण एका चाळणीवरती ते बटाट्याचे जे फ्रेंच फ्राईज आपण उकडून घेतलेले आहेत त्या चाळणीवरती पाणी निथळत ठेवायचे आहेत पाणी नि निथळून झाल्यानंतर एका कॉटनच्या रुमालावरती किंवा एका ओढणीवरती आपण हे फ्रेंच फ्राइस असे फक्त आणि फक्त पाच ते सहा मिनिटांसाठी असं पसरवून घ्यायचे आहेत आणि पाणी त्याचं सुकेपर्यंत आपण व्यवस्थित अशा पुसून घ्यायचे आहेत अगोदर. आणि पाणी सुकल्यानंतर आपण एका बाउलमध्ये त्या फ्रेंच फ्राइस काढून घ्यायचे आहेत. आता आपण त्यामध्ये वन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि वन टेबलस्पून तांदळाचं पीठ घालणार आहोत. म्हणजेच पोहे खायचा जो चमचा असतो आपला, दोन मोठे चमचे ते आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित असं बिलकुलही पाण्याचा वापर न करता आपण सगळं जे पीठ होतं कॉर्नफ्लॉवर आणि त्याचबरोबर तांदळाचं पीठ ते सगळं व्यवस्थित असं त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. आपोआप ते त्याला चिटकत असतं म्हणून त्यामध्ये बिलकुलही पाण्याचा हात लावायचा नाही. तर आता आपली जी शेवटची चार नंबरची प्रोसेस आहे ती बघणार आहोत आपण इथे. तर इथे अगोदरच मी एका गॅसवरती कढईही ठेवलेली होती आणि त्यामध्ये मी तेल हे तापवून घेतलेलं आहे. आत्ता आपण त्या तेलमध्ये फ्रेंच फ्राइस ह्या थोड्या थोड्या करत अशा तळायला टाकणार आहोत. अगदी सुंदर असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण ह्या फ्रेंच फ्राइस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर ही होती आपली चौथी प्रोसेस. पहिली प्रोसेस होती फ्रेंच फ्राइस कट करणं, दुसरी प्रोसेस होती आपण त्याला पाण्यामध्ये बॉईल केलं आणि तिसरी प्रोसेस होती त्याला आपण जी कोटिंग केली ती, आणि चौथी प्रोसेस म्हणजेच तळून घेणं. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूपच झटपट बनवून तयार होते. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण हे बटाटे शिजवत असतो तर एटी टू नाईंटी पर्सेंट आपले हे बटाटे शिजवायचेच आहेत आणि टेन टू ट्वेंटी पर्सेंट आपले हे बटाटे आपण कच्चे राहू द्यायचे आहेत. तर अतिशय सुंदर आपले हे फ्रेंच फ्राइस घरी आपण बनवून तयार करू शकतो. बघू शकता आपण किती सुंदर असा गोल्डनसारखा असा आपला सोनेरी कलर येत आहे आपल्या फ्रेंच फ्राईजला. जर का आपण ह्या फ्रेंच फ्राइस बाहेर घेतल्या तर मन भरून खाऊ देखील शकत नाही आणि त्याचबरोबर त्या परत परत त्याच तेलमध्ये तळलेल्या असतात आणि खूप दिवसपर्यंत फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेल्या असतात त्यांनी, तर त्या अनहेल्दीच म्हटल्या जातील. पण जर का आपण घरी बनवून खाल्ल्या तर आपण कधीही असं फ्रेश आपण बनवून खाऊ शकतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुमच्या मुलांना देखील खूपच आवडतील, कारण आपण या घरी बनवलेल्या आहेत. बिलकुलही काहीही फरक पडत नाही, बाहेरच्या असोत की घरच्या, अगदी बाहेरसारख्याच लागतात ज्या घरी आपण बनवत आहोत फ्रेंच फ्राइस त्या. तर तुमच्या मुलांना बाहेरचं अनहेल्दी खाऊ घालण्यापेक्षा घरीच तुम्ही अशा फ्रेंच फ्राइस बनवून तुमच्या मुलांना देऊ शकता. बाहेरचं हे अनहेल्दीच राहील, कारण त्यामध्ये आपण बघत असतो ते परत परत तेच तेल यूज करत असतात, पण आपण पहिल्याच प्रयत्नात आणि पहिलंच तेल आपण इथे यूज करत असतो. तर नक्कीच हे हेल्दी झालं. मुलांच्या उद्देशाने तरी मला वाटतं हे हेल्दीच आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की फीडबॅकमध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.